थोपटला आणि भारत मस्के सांगतोय, माझ्या बाहो में ताकद किती आहे बघ. प्रत्येक स्पर्धेला दंड थोपटून आपली ताकद सांगतोय. असा भारत मस्के काळी चड्डी परिधान केलेला कर्जतचा पैलवान. पण आज टक्कर आहे मंगेश मानेशी. शिक्षक नेते बाळासाहेब सपकाळ सर यांनी आमच्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी वाणीचं कौतुक करून दोघांसाठी सुद्धा पाचशे रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. साहेब, तुम्ही एका हाताने दिला, हा पंढरीचा पांडुरंग तुम्हाला दोन दोन हाताने देणार आहे. मी आपला मनापासून आभारी आहे. अविनाश शिंदे आखाड्यावरती आला. भारत मस्केच्या कुस्तीसाठी छत्रपती उद्योग समूहाचे सर्वे सर्व राहुल सेठ पवार यांच्याकडून दोन हजार रुपयांचं बक्षीस भारत मस्केच्या कुस्तीसाठी. मसनेरी तापल्या, हात चालायला लागले. एकमेकांच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू आहे. तोप जपून लावा, अंदाज घ्यावा. आणि धुळाजीचा एकेरी पट हो, घर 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 कुस्तीच चकार फिरायला लागला. मैदानातील खास आकर्षण असलेली कुस्ती कुठली? ते या आकाश डुबेची आणि धुळाजी इरकरची. धरीन तिथं डावाय, करीन तिथं डावाय, करणारा तेवढा कसबी लागतो. या चालू असलेली कुस्ती बरोबरीमध्ये सोडलेली आहे. कुस्ती पाहायची असते, कुस्तीचा अंत पाहायचा नसतो, म्हणून चालू असलेली कुस्ती बरोबरीमध्ये धुळाजी इरकरचे आणि आकाश दुबेची.
काय निर्णय? दोन मिनिटाचं टायमिंग का? दोन मिनिटाचं दोघांनाही टायमिंग दिलेलं आहे दोघांच्या. ओहो, टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या. पुट्टी जो जीता वही सिकंदर. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये भारत मस्के विजय झाला.
ओय, इकडे बघ पै.भारत.
छत्रपती उद्योग समूहाचे सर्वे सर्वा उद्योजक राहुल.